नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे.
पूर्वतयारी गर्भधारणेची. बुद्धिमान आणि आरोग्यसंपन्न भावी पिढी निर्माण होण्यासाठी गर्भसंस्कार जसे आवश्यक आहेत, तशीच गर्भधारणेचा निर्णय घेण्यापूर्वी त्यासाठी योग्य वय काय येथपासून पती पत्नीने गर्भधारणेची मानसिक तयारी कशी करावी, बीजशुद्धी कशी करून घ्यावी अशा अनेक अनुषंगिक विषयांची माहिती असणेही आवश्यक ठरते. संस्कार जन्मजन्मांतरीचा. विश्वाची उत्पत्ती शून्यातून झाली. शून्य म्हटले की काही नाही अशी भावना मनात येते, परंतु शून्यात पूर्ण समृद्धी असते असे मानले जाते. कुठल्याही वस्तूची निर्मिती प्रक्रिया अतिशय महत्त्वाची असते. मनुष्याच्या बाबतीत तर ते अतिमहत्त्वाचे, कारण त्यावरच मानवाचे पुढील जीवन व सर्जनाची प्रक्रिया अवलंबून असते. भारत हा शेतीप्रधान देश असला तरी सर्वसामान्य लोकांना शेती प्रक्रियेची काहीही माहिती नसते. शेतकरी जमिनीची प्रत पाहून त्या क्षेत्राचे भौगोलिक स्वरूप म्हणजे पाऊस, पाणी वगैरे विचारात घेऊन त्या ठिकाणी उपलब्ध होणारे मनुष्यबळ, वीज, पाणी याचा विचार करून जमीन विकत घेतो. त्यानंतर करावी लागते जमिनीची मशागत. भाजणी, नांगरणी, मळणी वगैरे सर्व झाले की नंतर योग्य वेळी उत्कृष्ट आणि योग्य बीज पेरावे लागते. बीज अंकुरत असताना किंवा लहानसे इवलेसे रोपटे तयार होत असताना अतिशय काळजी घ्यावी लागतेच, परंतु अगदी लोंब्या भरून तयार झालेल्या शेतीसुद्धा जपणूक करावी लागते. आयुर्वेदात असेही सांगितले आहे, ज्याप्रमाणे चांगले पीक येण्यासाठी योग्य ऋतू, मशागत केलेली जमीन, पुरेसे पाणी व संपन्न बीज या सर्व गोष्टी जुळून येणे आवश्यक असते, त्याप्रमाणे उत्तम व संपन्न गर्भासाठी योग्य वेळ, निरोगी गर्भाशय व स्त्री शरीर, गर्भाच्या विकासाला आवश्यक असणारे पोषण व संपन्न बीज या सर्व गोष्टींचा समन्वय आवश्यक असतो.
म्हणूनच प्राचीन काळापासून मानवाचे कल्याण इच्छिणाऱ्या आयुर्वेद शास्त्राने मनुष्याच्या उत्पत्तीचे सृजन कार्य कौशल्याने व काळजीपूर्वक करावे असे सुचवून त्यासाठी एक संपूर्ण शास्त्र तयार केले. गर्भधारणेपूर्वी पती पत्नींनी स्वतःच्या शारीरिक आरोग्यासाठी केलेली तयारी, योग्य गर्भधारणा व्हावी म्हणून केलेली उपाययोजना आणि गर्भ राहिल्यानंतर दोनशे ऐंशी दिवस घ्यावयाचे उपचार हे तर अतिशय महत्त्वाचे ठरतात. गर्भातील मूल स्वतःच्या पूर्वकर्म किंवा संचिताप्रमाणे जन्माना जन्माला येणार असले तरी त्याचे शारीरिक पोषण मातेच्या रक्तामुळेच होते आणि त्याचे मन मातेशीच जोडलेले असते. आई काय बोलते, काय ऐकते, कसे वागते, काय खाते, काय पिते या सर्वांचाच गर्भावर परिणाम होत असतो. आणि मग स्वतःचे संचित, मातापित्यांचे गुणदोष व गर्भपणातील उपचार यांच्या एकत्रित परिणामातून मूल जन्माला येते. निरोगी, सर्वगुण संपन्न आणि उत्तम मानसिक व बौद्धिक क्षमता असणारी संतती उत्पन्न व्हावी यासाठी वेद आयुर्वेदात विस्तृत माहिती दिलेली आहे. गर्भ राहण्यासाठी स्त्री बीज आणि पुरुष बीज यांचा संयोग आवश्यक असतो. हे जेवढे खरे तेवढेच त्या संयोगातून गर्भनिर्मिती होण्यासाठी जीवांचे अर्थात चेतनत्वाचे अस्तित्व प्रस्थापित होणेही गरजेचे आहे, हेही खरे. अर्थात केवळ जड पंचमहाभूतांपासून सजीव गर्भ राहणे शक्य नाही, त्यासाठी चैतन्याचा सहभाग आवश्यक आहे. म्हणजेच गर्भधारणा झाली असे आपण जेव्हा म्हणतो तेव्हा स्त्री पुरुषांच्या शरीरातील भौतिक अंशाचे ते केवळ मिलन नसून त्यात चैतन्यत्वाचेही मिलन असते. चैतन्यत्व ते कोणत्याही जड बंधनात नसते, तर ते स्वतंत्रपणे स्वच्छेने अंतर्भूत होते. गर्भधारणा ही एक नैसर्गिक चमत्कृती मानली जाते ती यामुळेच. चैतन्याच्याच पाठोपाठ येते ते मन, म्हणजेच
म्हणजेच फलन झाल्याच्या क्षणापासून गर्भ मनाने युक्त असतो आणि या मनावर पूर्वजन्मातील चांगल्या वाईट कर्माचे संस्कार असतात. मागच्या जन्मातील सात्विक, राजसिक वा तामसिक आचरणाचा परिणाम गर्भाच्या मनावर कायम असतो.
गर्भारपणाच्या नऊ महिन्याच्या कालावधीसह जन्मापूर्वीचा सर्वच काळ पूर्वजन्म गणला जातो. आई वडील, त्यांचे पूर्वज यांचे गुण आपल्यात गुणसूत्रांच्या रूपाने येतातच. म्हणजे तुम्ही जन्माआधीच जन्मलेले असता. हाच तो पुनर्जन्म. गुणसूत्राच्या साखळीमार्फत तुमची पुढची पिढी वाढते. म्हणजे तुम्ही तुमच्या वंशजांचा पूर्वजन्म. गर्भाचे मन आपल्या आई वडिलांच्या, विशेषतः आईच्या मनाशी संबंधित असते, असे आयुर्वेदाने स्पष्ट केले आहे. चरकाचार्य म्हणतात, गर्भाचे मन आपापल्या आई वडिलांच्या मनाशी युक्त असते. गर्भवती स्त्री ज्या प्रकारच्या कथा वार्ता ऐकेल, जे काही गीत संगीत ऐकेल, त्याच्या अनुसार बाळाचे मन घडत जाते. जे काही गर्भवती एक चित्त होऊन ऐकेल ते सर्व गर्भाच्या मनावर संस्कार करीत असते. अर्थातच राजस तामस वृत्ती दूर करून शुद्ध सात्विक व संपन्न मन बुद्धीचे बालक हवे असेल तर गर्भवतीने सात्विक, मनावर संस्कार घडविणाऱ्या गोष्टी ऐकायला हव्यात. कारण हुशारी, सर्वगुण संपन्नता, धाडसीपणा, चांगले काय वाईट काय हे समजण्याची नजर हे सर्व हवे हवेसे वाटणारे गुण सात्विकतेमध्ये आढळतात. शारंगधर संहितेतही हेच सांगितले आहे. शूर, हुशार, सुंदर व निरोगी गर्भाची इच्छा असणाऱ्या गर्भिणीने गर्भावस्थेत तशा गुणांनी युक्त आदर्श व्यक्तींच्या कथा ऐकाव्यात, त्यांचे जीवनचरित्र वाचावे, त्यांच्याबद्दल विचार करावा. महत्त्व ध्वनी संस्काराचे. गर्भावरील आदर्श संस्कार ध्वनीच्या माध्यमातून सर्वात प्रभावीपणे होऊ शकतात. कारण मंत्र, संगीत असा कोणत्याही प्रकारचा ध्वनी आणि त्यातील अर्थ मन व बुद्धीने तर ग्रहण होतोच, परंतु ध्वनी लहरींची कंपने प्रत्यक्षपणे ही माता व गर्भ दोघांवरही परिणाम करतात. त्यामुळेच गर्भसंस्कार संगीताचा उपयोग गर्भाचे आरोग्य, जन्माला येणाऱ्या बालकाचे व्यक्तिमत्व या दोहोंसाठी अतिशय चांगला होतो. माझ्या गर्भसंस्कार या संगीत रचनेवर पुणे विद्यापीठाच्या सहकार्याने सुरू असलेल्या संशोधनाचे परिणाम अपेक्षेहूनही अधिक चांगले दिसून येत आहेत.
काळजीपूर्वक पाहिले तर रामायण महाभारतासारख्या प्राचीन वाङ्मयातही गर्भसंस्कार केले जात असत हे समजते. रामायणामध्ये श्रीराम जन्माच्या आधी पुत्रकामेष्टी यज्ञ केल्याचे वर्णन सापडते. यज्ञानु यज्ञातून प्रकट झालेल्या प्रत्यक्ष अग्निदेवांनी दशरथाला पायसा दान दिल्याचेही आपण ऐकतो. हे पायस दुसरे तिसरे काही नसून संपन्न गर्भाच्या आकांक्षेने केलेल्या गर्भसंस्काराचाच एक भाग आहे. कौसल्येला लागलेले डोहाळे वज्रासन, वीरासन अशा आसनाचे होते. पुढे होणाऱ्या पुत्राच्या वीरतेचेच हे निदर्शक होते. गर्भसंस्कार स्त्रीद्वारे गर्भापर्यंत पोचत असले तरी त्यामध्ये पतीचाही मोठा सहभाग असतो. गर्भारपणात पती पत्नींचे एकमेकांकडे कायमच नीट लक्ष असावे. अशा अवस्थेत स्त्रियांच्या शरीरात सतत होत असणारे बदल लक्षात घेता पतीने जर अधिकच काळजीपूर्वक आपल्या पत्नीकडे लक्ष द्यावे. स्त्रीचे डोहाळे व्यवस्थित पुरवले नाहीत आणि गर्भारपणाचे नऊ महिने गर्भसंस्कार संस्कार नीट प्रकारे झाले नाहीत तर जन्मणारे मूल निरोगी होणे अवघड असते, हे श्रीरामांना ठाऊक होते. डोहाळे म्हणजे नुसती स्त्रीची इच्छा नाही, तर ती दोन जीवांची इच्छा असते. एक जीव सांगतो आणि दुसरा मागतो. म्हणूनच डोहाळ्यांच्या बाबतीत भारतीय संस्कृतीने योग्य ती संवेदनशीलता आणि सुसंस्कारी दृष्टी दाखवली आहे. पती पत्नींना एकमेकांना पुरेसा वेळ देता यायला हवा, तसेच उभयतांतील संबंध अतिशय विश्वासाचे हवेत. श्रीराम व सीता यांचे नाते याला साजेसे होते. म्हणूनच स्त्री सत सीतेनेही स्वतःचे डोहाळे मोकळेपणाने श्रीरामांना सांगितले. स्त्रीच्या गर्भारपणातील इच्छा या काही अशी जन्मणाऱ्या मुलांचा स्वभाव, व्यक्तित्व, जीवन हेतू व जीवनकार्य म्हणजेच येणाऱ्या जीवांचा प्रोग्रामच जणू सुचवितात. सीतेला वाटत होते की आपण वनविहार करावा आणि पाखरांसारखे रानावनात मुक्त स्वरांनी गात फिरावे. वनातील बासरीचा ध्वनी सतत कानात पडावा. गायीचे निरागस पाडस जवळ घ्यावे. त्याच्या निर्मळ डोळ्यात पाहत त्याला चारा भरवावा. डोक्यावर एक आणि कमरेवर एक घट घेऊन वल्कलांचे वस्त्र नेसून नदीवर पाणी भरण्यासाठी जावे. या डोहाळ्यांचा अर्थ स्पष्ट आहे.
वनात जाऊन आश्रमीय वातावरणात अत्यंत साधे नैसर्गिक जीवन जगण्याची सीतेची इच्छा दिसते. गर्भारपणातील मानसिक व शारीरिक इच्छा यातील फरकही या ठिकाणी लक्षात घेणे आवश्यक आहे. महाभारतातही सुभद्रेच्या पोटात असताना अभिमन्यूने श्रीकृष्णाकडून चक्रव्यूहाचा भेद कसा करायचा हे शिकल्याची कथा सर्वांनीच ऐकलेली आहे. नऊ महिने गर्भवाढीबरोबर प्रत्येक महिन्याला खावे काय, करावे काय हे आयुर्वेदाने सांगितलेले आहे. त्याचबरोबर गर्भ प्रत्येक महिन्याला कसा वाढत जातो, त्याच्या आवश्यकता काय असतात, विकृती कशा येऊ शकतात, त्या टाळण्यासाठी कोणती काळजी घ्यावी, कोणते उपचार करावे, कोणत्या देवतांच्या प्रार्थना कराव्यात, कोणते मंत्र गावेत याचेही मार्गदर्शन आयुर्वेदाने केलेले आहे. हुशार, निरोगी व संस्कार संपन्न मूल सर्वांनाच हवे असते, पण त्यासाठी तयारीही करता येते याची कल्पना फार लोकांना नसते. शिवाय तयारी करायची म्हटले तरी नेमके काय करायचे याचीही माहिती नसते. त्यातच आजच्या बदललेल्या परिस्थितीत माणसाला स्वतःकरता वेळ काढणे दिवसेंदिवस अवघड होत चाललेले आहे. मूल झाल्यावर त्याच्यासाठी वेळ काढणे भाग असतेच, पण गर्भ अस्तित्वात येण्यापूर्वी त्याच्या स्वागतासाठी सुनियोजित पूर्वतयारी करण्याच्या दृष्टीने दाम्पत्याने थोडा वेळ काढला तर त्याच त्याचा मुलाला अप्रतिम फायदा होऊ शकतो. संपन्न व निरोगी बालक जन्माला येण्यासाठी काय करावे हे आपल्या शास्त्राने हजारो वर्षांपूर्वी सांगितले आहे. आज वाढती लोकसंख्या, भौतिक जगतात वेगाने होत असलेली प्रगती, परिणामतः वाढती स्पर्धा यांना समर्थपणे सामोरे जायचे असेल तर बुद्धिमान व संपन्न पिढीची नितांत आवश्यकता आहे. आणि ही प्रगती उन्नतीच्या दिशेकडेच व्हावी अशी खात्री हवी असेल तर या नव्या पिढीवर संस्कारही चांगलेच व्हायला हवेत. त्यासाठी गर्भसंस्कार हा एकमेव पर्याय आहे.
आईची जीवनशैली, स्वतःचे संचित, आई-वडिलांचे गुणदोष आणि गर्भारपणातील उपचार यांच्या एकत्रित परिणामातून मूल जन्माला येते. आदर्श गर्भसंस्कार ध्वनीच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे होऊ शकतात. हुशार, निरोगी आणि संस्कार संपन्न मूल हवे असेल तर त्यासाठी आई-वडिलांना थोडा वेळ काढावा लागतोच. गर्भसंस्कार स्त्रीद्वारे गर्भापर्यंत पोचत असले तरी त्यामध्ये पतीचाही मोठा सहभाग असतो.
बुद्धिमान, संपन्न आणि प्रगत पिढी निर्माण होण्यासाठी गर्भसंस्कार हा एकमेव पर्याय आहे.